हॅलो फ्रेंड, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आलू पराठे करू. त्याला लागणारं साहित्य दाखवते तुम्हाला. हे उकडलेले बटाटे, 2-3 मिरच्या, ओवा, हे जिरं आणि चवीनुसार मीठ, ही चिरलेली कोथिंबीर. त्यासाठी मी ही कणिक भिजवून ठेवली. आपली चपात्यांना आपण कणिक भिजवतो तशी कणिक भिजवून ठेवलेली. ती थोडा वेळ मुरायला लागते म्हणून थोडा वेळ आपण ठेवतोच हे पीठ लाटण्यासाठी. तर मग आपण हे सारण सगळं जरा बटाटा किसून हे कुटून एकत्र करून घेऊ. तर हे बघा, हा बटाटा आपण किसून ते मीठ, मिरची, लसूण सगळं वाटून त्यात घातलं. तर आपण आपण जसं पुरणपोळी करतो तसं कुणी कुणी पुरणपोळी करतं तसं सारण जसं घालतो आपण पुरण तसं करतात. कुणी दोन पुऱ्या लाटून एकावर एक ठेवून ते सारण भरून करतात. आता आपण बघूया, असं पुरणपोळी करतो तसं सारण भरून करू. हे बघा, साधारण इतकं जेवढ्या आकाराचे आपल्याला पराठे करायचे तितक्या आकाराचं आपण हे भरून घ्यायचं. तोपर्यंत इकडे आपला तवा तापतो. ठीक आहे. हे हलक्या हलक्या हाताने, जसं पुरणपोळीला आपण सारण भरून हलक्या हाताने लाटतो तसं लाटायचं, कारण जोरात लाटलं तर जरा सारण बाहेर यायची भीती असते. असं हलक्या हलक्या हाताने लाटायचं ते. आपला हा पराठा लाटून तयार झाला. इकडे तवा तापलाय तोपर्यंत.
एक बाजू भाजली पराठ्याची, हलक्या हाताने परत पलटी करायचं आणि मग त्याला बटर लावायचं. तुम्ही कसंही बटर वितळवून वाटीत चमच्याने उलटण्याने लावू शकता किंवा डायरेक्ट असं वडी जरी पराठ्यावर फिरवली तरी चालते. छान पुरणपोळीसारखं दिसतंय की नाही? हा आपला आलू पराठा तयार. आपण त्याच्यासोबत शेजवान चटणी किंवा मग पिचकू वगैरे जे आपल्याला टोमॅटो सॉस जे आवडेल ते आपण. हे बघा, हा आपला आलू पराठा तयार. आपण याच्याबरोबर सोबत शेजवान चटणी किंवा टोमॅटो सॉस काही खाऊ शकतो. कसा वाटला आलू पराठा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.